प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास कैरीची भाजी ही रेसिपी करून दाखवणार आहे. आता ह्या एक किलोपैकी मी अर्धा किलो कैरीच्या ह्या अशा फोडे करून घेतल्या. आणि आता ह्या कैरीच्या भाजीला काय साहित्य लागतं? हळद, तिखट, मीठ, मोहरी, मेथी, हिंग, लसूण अशी ह्या भाजीला. आणि शेवटी थोडीशी जायला आली की एवढा एवढा ह्या दोन कैऱ्यांना एवढा गूळ टाकायचा, म्हणजे कैरीची गोड भाजी तयार होते. तर अशा प्रकारे मी आपणाचा तर गॅस पेटवून दाखवते. गॅस पेटवलं, तेल टाकायचं, शुद्ध तेल, थोडं तेल टाकायचं. कैरीच्या भाजीला एवढी जास्त तेल टाकायची गरज नाही. आता हे तेल तापू द्यायचं, तेल तापू द्यायचं. नंतर त्याच्यामध्ये एवढ्या मेथ्या टाकायच्या, अशा फोडणीला एवढ्या मेथ्या टाकायच्या. हे मेथ्या टाकून द्यायच्या. नंतर मोहरी टाकायची. मोहरी जरा जास्तच टाकायची. हे बघा, आपली ती कैरीची भाजी, मोहरी मोहरी टाकली. आता मोहरी फुटते, मग थोडं कमी गॅस करायचा, कमी गॅस करायचा, थोडा कमी गॅस करायचा. फुटते ती मोहरी. मग घ्यायचं तिखट, एक चमचा दोन चमचे तिखट घ्यायचं, हळद घ्यायची, दोन चमचे मीठ पण घ्यायचं, दोन चमचे मीठ घ्यायचं. तिखट लागतं बरं का, हे दोन चमचे मीठ, म्हणजे आपण जसं करू तसं. आता मोहरीची आणि हे टाकते, हे एवढं टाकलं असं, याचं असं तयार झालं. लगेच काय करायचं, हे भाजी शिजायला एवढंच पाणी टाकायचं. फुल गॅस करायचा. हळद, तिखट, मीठ, मोहरी आणि हे मेथी. आता याच्यामध्ये काय टाकायचं, कैरी टाकायची. कैरी टाकू आता आपण. पाणी कमीच टाकायचं, पाणी काय करायचं, कमीच टाकायचं. हे बघा, कैरी टाकू, फुल गॅस करायचा, फुल गॅस करायचा.
फुल गॅस. छान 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 असतं कैरीची भाजी, छान लागते. आणि उ उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीची भाजी खाणं आवश्यक असतं. मग कैरीची भाजी टाकली हे हे बाय आता हे शिजेल. पाणी थोडं टाकायचं, कारण आपल्याला गूळ टाकायचं असतं, गूळ टाकायचं असतं, म्हणून पाणी एवढं टाकायचं. आपली कैरीची भाजी छान असते. हे बघा आता हे दोन कैऱ्या मग आपण भाजी केली तर याच्यात एवढा गूळ टाकायचा टाकायचा. लसूण पण टाकायचा, लसूण पण असं आता ते असं होतं, ठसका थोडासा थोडा लसणाच्या फोडी टाकून द्यायच्या, अशा पांढऱ्या सफेद टाकून द्यायच्या, शिजून जातात ते. आणि मग आपण सगळं टाकलं, राई राई टाकली. आणि याची काहीच काळजी करायची नाही. काय करायचं फक्त आता दहा मिनिट यांना शिजू द्यायचं, असंच झाकण ठेवायचं, दहा मिनिट व्यवस्थित शिजू द्यायचं, सुंदर भाजी तयार होईल. गॅस असाच कमी करते, थोडं थोडा कमी, टेम्परेचर एवढं ठेवलं आहे, दहा मिनिट राहू देऊ, म्हणजे आपली भाजी तयार होईल. हां बघा आता दहा मिनिट झाले आणि हे बघा टेम्परेचर मी असंच ठेवलं आहे, ते तसंच चालू आहे. आता मी कमी करते आणि तुम्हाला दाखवते. बघा बघा बघा, ही आपली रेसिपी कैरीची.
हे बघा, अशी सुंदर लाल भडक असा त्याचा लगदा तयार होतो. टेम्परेचर मी आता कमी केलं आहे आणि आता कमी केलं, तुम्हाला हे सुद्धा माहीत आहे की याच्यामध्ये मी फक्त एवढं फुलपात्र भरूनच पाणी टाकलं, तेवढंच टाकायचं आणि ते चव लागते. आता ही रेसिपी शिजली आहे, कारण कैरी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, आधीच ते ओली असते, मुलायम असते आणि म्हणून आम्ही नेहमीच असं कैरीची भाजी करीत असते. आणि याची रेसिपी घरी कसं जेवणाबरोबर तोंडी लावायला भाजीबरोबर ठीक असते. आता गॅस मी बंद करते, बंद करते. बघा, तुम्हाला दाखवते की हे कैरीची रेसिपी कशी असते. बघा बघा, इतकी सुंदर असते, इतकी लाल जर्द असते, <laughs> खूपच लाल जर्द येते आणि इतकी टेस्टी लागते, टेस्टी लागते. अशा प्रकारे मी आपण हे हे असं गुळाचं आणि आपल्या तिखटाचं पाणी असं तयार होतं आणि तो लगदासुद्धा आपल्याला खाण्याला खूपच टेस्टी लागतो, खूपच टेस्टी लागतो. हे असं त्याचा सार असतं गुळाचं आणि त्याचं हे असं सार आहे त्याचं, हे गुळाचं आणि त्याचं सार आहे. तर आपली ही रेसिपी अगोदर तुम्ही खाऊनच पहा. बघा बघा बघा, अशी सुंदर लाल जर्द होते लोणच्यासारखी आणि मग ते खायलासुद्धा मी तुम्हाला चाटूनसुद्धा दाखवते. खूपच सुंदर, खूपच सुंदर तो. तर अशा प्रकारे मी आपणाला आता ही जी कैरी असते ह्या कैरीमध्ये व्हिटॅमिन ए सी ई असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. एवढंच काय, ज्याला डायबिटिक आहे त्याने अशी कच्ची कैरी खाल्ली तरी चालते. आणि एवढंच काय, मधुमेहावर सुद्धा चालते. यो बद्धकोष्ठता ते असली तर त्यालासुद्धा ह्या कैरीचा उपयोग होतो. तर अशा प्रकारे मी काय करते मग सकाळी अशी ही कैरीची भाजी झाली की हे थोडं आपलं ते हे हा डबा भरते, डबा भरते. अशा प्र प्रकारे आरोग्यदायी प्राक पाककृती मी आपणापुढे सादर केली आहे. आता ही जी असे ही डबा भरला का याच्यामध्ये हा एक डबा भरते, दुसरा डबा दोन पोळ्या भरते, दोन पोळ्या भरून देते आणि माझ्या ह्या ह्या दोन पोळ्या भरते ह्या डब्यामध्ये आणि हा डबा पॅक करते आणि नाताच्या दप्तरामध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून देते की जा बाबा सावकाश या पोळीबरोबर हे कैरीची भाजी खा आणि आत्माभर जेवण करून घे, अशा प्रकारची सूचना देते. आणि असा डबा तुम्ही तुमच्या घरी मुलांना त्यांना द्यायचा आणि अशी रेसिपी खायची. हे जे वंगण आलं आहे हे असं चाटलं असं गोड अमृत अमृतासारखं लागतं. म्हणून ही कैरीची रेसिपी माझ्या पद्धत हिंगसुद्धा टाकलेलं आहे. कैरीची रेसिपी हे हा सुद्धा टाकलेला आहे. तर ही कैरीची जी रेसिपी आहे ही केल्याशिवाय राहू नका, उन्हाळ्याचे दिवस आहे खाल्ल्याशिवाय राहू नका. अगदी सोपी आहे, कमी खर्चाची आहे. कैरी आपण नेहमीच खातो. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.